मी अशोक प्रभू सादुळे, अध्यक्ष, पद्मादेवी ॲग्रो प्रोड्युसर कंपनी. ही कंपनी 2015 साली नाबार्डच्या प्रोजेक्ट प्रकल्पाअंतर्गत बीडचे DDM PL Markar sir यांच्या मदतीने स्थापन करण्यात आलेली असून या कंपनीला पूर्ण नियंत्रण करण्यासाठी निसर्ग विकास बहुउद्देशीय संस्थेचे भरपूर सहकार्य लागलेले आहे. या कामी निसर्ग संस्थेचे अध्यक्ष वाघमारे पिंकी यांनी ही कंपनी उभा करण्यासाठी कंपनीच्या सर्व संचालकांना विविध प्रशिक्षणे दिलेली आहेत. तर या कंपनीमार्फत आता परिसरातील शेतकऱ्याला कसा फायदा झाला आहे थोडक्यात त्यांच्या भाषेमध्ये या ठिकाणी.
Padmavati agro ही कंपनी आहे, तर ह्या कंपनीमार्फत आम्हाला खतं, बीज आणि औषधं याचा पुरवठा होतो. ही ते झाल्यानंतर आम्ही जी शेतामध्ये निघणारा माल जे असतो तर ती त्या Padmavati agro जी कंपनी आहे तर ह्यांना आम्ही हे करतो, देतो. त्या ठिकाणी जर ह्याला भाड्याने न्यायचं म्हणलं तर ह्याचा खर्च वाढतो. इथल्या इथं ह्या कंपनीचा जर आम्ही माल पुरवठा केला तर त्याचा आम्हाला खर्च कमी होतो, त्याचा फायदा होतो. धन्यवाद.
मी बाहेरगावी जॉबला असल्यामुळं या युनिटचं सर्व व्यवस्थापन माझी पत्नी उज्ज्वला अशोक सादुळे, सचिन गायके व आपला बाप्पा हे तिघामार्फत या युनिटचं सर्व व्यवस्थापन केलं जातं व या कंपनीचं सर्व कामाचं नियोजन या तिघामार्फत यशस्वीपणे पार केलं जातं. नमस्कार. आता ही आमच्या मशीनची थोडक्यात तुम्हाला माहिती आहे, ही मशीन जवळपास सिंगल फेजची आहे आणि 5 HP machine आहे आणि प्रत्येक घंट्याला जवळपास 400 ते 500 kg डाळ तयार करते प्रत्येक तासात 1 kg. नमस्कार. आता ही आमच्या मशीनची थोडक्यात तुम्हाला माहिती आहे, ही मशीन आहे जवळपास 5 HPची मशीन आहे. तर या मशीनच्या साहाय्याने प्रत्येक घंट्याला 400 ते 500 kg डाळ तयार केली जाते. तर या म्हणजे थोडक्यात ती प्रोसेस केली जाते आणि प्रोसेस करीत असताना म्हणजे प्रत्येक आता जवळपास शेतकऱ्यांनी या मशीनचा फायदा कशामुळे येतो किंवा त्यांना तुम्हाला मार्केटमध्ये जर डाळ जाऊन खरेदी करायची असेल त्याचा भाव 170 ते 180 रुपये आहे तूर डाळीचा. पण तिथं जर तुम्ही इथं डाळ आणून स्वतःच्या शेतामधली जर डाळ आणली आणि इथं जर त्याच्यावर प्रक्रिया केली आणि ती जर तुम्ही सुद्धा मार्केटमध्ये विकली तर त्या डाळीची किंमत जवळपास 1 क्विंटलपासून तुम्हाला 1 ते 1,500 रुपये या डाळ प्रति क्विंटल मागे फायदा होतो. तर माझी शेतकऱ्यांना विनंती की त्यांनी आपापल्या डाळी इथं घेऊन परिसरातील शेतकऱ्यांनी आपल्या घाट नांदूर म्हणजे पूसच्या परिसरातील सर्व शेतकऱ्यांनी आपल्या डाळी इथं आणून यावर जर प्रक्रिया केली आणि ते जर मार्केटमध्ये विकली डाळ तर त्यांना क्विंटल मागे 1 ते 1,500 रुपये 100% फायदा होतो. असं या माझी एक विनंती आहे किंवा बीड जिल्हा, अंबाजोगाई आणि घाटनांदूर, परळी किंवा धर्मापुरी परिसरातील शेतकऱ्यांनी या ठिकाणी जर आपापली डाळ म्हणजे तूर आणून त्याची डाळ तयार केली तर ह्या डाळी जर त्यांनी मार्केटमध्ये विकल्या तर कमीत कमी 1 ते 1,500 रुपये त्यांना क्विंटलमध्ये फायदा यावा, फायदा होतो या डाळीमध्ये. माझी एक विनंती आहे की सर्वांनी इथं माल आपली तूर डाळ घेऊन यावी, त्याच्यावर प्रक्रिया करावी आणि मार्केटमध्ये ती डाळ विकावी व म्हणजे शेतामध्ये त्यांना त्याच्यामध्ये मालाचं म्हणजे किंमत वाढवून मिळेल, प्रत्येक क्विंटल मागे किंमत वाढवून मिळेल.
आता सांगा, कोणती कोणती डाळ आहे तुमच्याकडे?
हे मूग डाळ.
हे मूग डाळ आहे. या प्रकार ह्याला पॉलिश वगैरे केलेलं नाही, ते एक नंबर क्वालिटी आहे आणि परिसरातील शेतकरी याची विशेष म्हणजे महिलांनी याला खूप मागणी केलेली आहे. त्यानंतर हे तूर डाळ आहे. ह्या तूर डाळीला सुद्धा शेतकऱ्यांचे बरेच म्हणजे आमच्याकडे प्रत्येक डाळ, ही तूर आहे, ही उडीद आहे, ही चना डाळ आहे, या प्रत्येक डाळीला या परिसरामधील म्हणजे विशेष म्हणजे महिलांनी खूप मोठ्या प्रमाणात मागणी केलेली आहे आणि त्या महिलांनी वा बऱ्या म्हणजे इथूनच डाळ करून घ्यावी, खूप क्वालिटी म्हणजे आहे असा त्यांचा एक आग्रह आहे. आमचे म्हणजे इथलं एक आमच्या युनिटचं वैशिष्ट्य असे आहे किंवा आम्ही जी प्रक्रिया केलेली डाळ आहे, हे जर तुम्ही दुकानामध्ये जाऊन जर त्याच्या भावाची चौकशी केली तर समजा तूर डाळ आहे दुकानामध्ये तिचे 180 रुपये किलो तुम्हाला मिळेल, पण ज्यावेळेस तुम्ही आमच्याकडून खरेदी करतात ही डाळ तुम्हाला 165 ते 170 रुपये किलोप्रमाणे मिळेल. म्हणजे जवळपास एक 10 रुपये तुमचा किलो मागे आमच्याकडे बचत होईल. मग ते हरभरा असो, तूर असो, मूग असो ना उडीद असो, प्रत्येक डाळीमागं तुमच्या आमच्याकडून खरेदी केल्यानंतर 10 रुपयाचा 100% तुम्हाला फायदा मिळेल. तुम्ही जर एक 10 किलोचा जर हिशोब केला तर 10 एक 100 रुपये तुमचा एका पायली मागे तुमची बचत होणार या डाळीमागे. मी Ashok Prabhu Sadule, Padmadevi agro producer company, Ambejogai Ahmadpur highway road या ठिकाणी हायवेवरच स्थापन झालेली असून या ठिकाणी आमचे युनिट उभा आहे. जर कुणाला म्हणजे काही अडचणी असतील किंवा काही तुम्हाला तूर डाळ वगैरे यासाठी प्रक्रिया करण्यासाठी जर काही माहिती हवी
नाही नाही. बोला. हं. बोला.
तर आता आपण या ठिकाणी बघणार आहोत नेमका ह्या शेतकऱ्याचा या प्रक्रिया उद्योगामध्ये कसा फायदा होतो. एक उदाहरण जर घ्यायचं म्हणलं तर आपण हरभरा किंवा तूर डाळीचं घेऊ. आता सध्या तूर डाळी म्हणजे तुरीचे भाव मार्केटमध्ये 8 ते 8,500 रुपये क्विंटल आहे. आम्ही शेतकऱ्याकडून तूर खरेदी करतो. खरेदी केल्यानंतर तूर आम्ही आमच्या प्रक्रिया उद्योगा ठिकाणी आणली जाते. त्यावर मशीनमधून प्रक्रिया केली जाते. प्रक्रिया केल्यानंतर जवळपास 65 ते 70 किलो तूर म्हणजे 1 क्विंटलपासून तूर तयार केली जाते व बाकीचं भुसकट व चुनी तयार होते या तुरीची, 1 क्विंटल तुरीची. यामध्ये या म्हणजे चुनीचा व भुसकटाचा वापर शेतकरी म्हणजे कॅटल फीडमधून आमच्याकडून खरेदी करतात. या ठिकाणी आपण जवळपास 3 प्रकारच्या डाळी तयार होतात. यामध्ये सुरुवातीला या ग्रेडरमध्ये डाळ आल्यानंतर त्याचं भुसकट तयार होतं. भुसकट या शेलरमधून यामध्ये पडतं. त्यानंतर जे टवकानं निघालेली डाळ आहे ती या ठिकाणी अशी साचली जाते, ती अशी तयार होते. तसेच ती डाळ परत मशीनमध्ये टाकली जाते. 1 नंबरची जी डाळ आहे ती या ठिकाणी या पद्धतीने तयार केली जाते. ही 1 नंबरची डाळ आहे. तसेच हे 2 नंबरची डाळ आहे, यामध्ये पूर्ण हे 2 नंबर आहे. परत यामध्ये 3 नंबरची डाळ तयार होते व या ठिकाणी पूर्ण खराब तूर, काडी, कचरा या ठिकाणी तयार केला जातो. आता ही ज्यावेळेस आम्ही 8,500 रुपयाने क्विंटलनं तूर घेतो, त्याची 15,000 रुपये क्विंटलनं डाळ कशी मार्केटमध्ये कोणत्या पद्धतीने तयार केली जाते, आज आपण इथे या ठिकाणी पाहणार आहोत. तर आज आपण सुरुवातीला बघूया किंवा ज्यावेळेस आम्ही सुरुवातीला शेतकऱ्यांचा माल खरेदी करतो, तर माल खरेदी केल्यानंतर तो माल आमच्या मिलवर आल्यानंतर तो पूर्ण मिलच्या प्लॉटमध्ये या पद्धतीनं सुकविला जातो. ही माल असा सुकविल्यामुळे ह्याच्यामध्ये जी आर्द्रता आहे ती आर्द्रता कमी केली जाते व आर्द्रता कमी झाल्यानंतर हा माल ह्या पोत्यामध्ये भरून असा पूर्ण मशीनकडे नेला जातो. ही पूर्ण याची प्रोसेस या पद्धतीनं मशीनकडे माल घेऊन नेला जातो असं. आणि परत हा माल मशीनमध्ये आल्यानंतर हा माल परत आम्ही ह्या इलिव्हेटरमध्ये टाकून देतो. आल्या इलिव्हेटरमध्ये टाकला जातो. या इलिव्हेटरमधून माल असाच या चक्कीमध्ये येतो. या चक्कीमध्ये माल आल्यानंतर या चक्कीमध्ये त्या म्हणजे तुरीचे दोन टर्कल तयार केले जातात, दोन भाग तयार केले जातात. तर वरचं सालपट काढलं जातं आणि सालपट काढल्यानंतर हे जे 2 नंबरचं इलिव्हेटर आहे यामध्ये माल हा आला असतो, येतो. या इलिव्हेटरमधून माल परत उचलला जातो आणि मेन जी मशीन आहे ज्या ठिकाणी डाळ तयार होते या मशीनमध्ये हा माल पूर्ण आल्यानंतर या ठिकाणी सुरुवातीला जे तुकडे झाले नाही म्हणजे मेन भुंड यामध्ये ह्याच्यामध्ये येतं. नंतर 2 नंबरला 1 नंबरची डाळ ह्या ठिकाणी तयार होते व 3 नंबरला 2 नंबरच्या ह्याच्यामध्ये तुकडा झालेली डाळ तयार होते. तसेच 3 नंबरला याची चूर तयार होते आणि 3 नंबरला याचा म्हणजे भुसकट तयार होतं आणि 4 नंबरला याची चूर तयार होते. यामध्ये ही पूर्ण चूर झालेली आपल्याला डाळ बघायला भेट, बारीक बारीक तुकडे झालेली डाळ तयार होते यामध्ये. तर कंपनी शेतकऱ्यांना कशी मदत करते, तर त्यांना औषधं, खतं, बी बियाणे, तसेच बँकेविषयी अर्थसहाय्य, तसेच नवीन तंत्रज्ञानाचा वापर कसा शेतकऱ्यांची माहिती दिली जाते. तसेच मूल्यवर्धन कसं करण्यासाठी आता आपण आता पाहिलं त्याची सुद्धा शेतकऱ्यांना या कंपनीमार्फत माहिती दिली जाते. नवीन औषधं, माती परीक्षण कसं करावं, तसेच विविध शेतकऱ्यांच्या सक्सेस स्टोरी सुद्धा आम्ही शेतकऱ्यांना या ठिकाणी एकत्र करून सांगतो आणि तसेच विविध खताविषयी सुद्धा त्यांना या ठिकाणी माहिती दिली जाते.